पालक सचिवांनी घेतला जिल्हास्तरीय यंत्रणेचा आढावा. जिल्ह्यातील पायाभूत कामे आणि प्रमुख प्रकल्पांची सद्यस्थिती तसेच शासनाकडे प्रलंबित असलेल्या उपक्रमांची सोडवणूक करण्यासाठी अप्पर मुख्य सचिव तथा चंद्रपूर जिल्ह्याचे पालक सचिव बी वेणुगोपाल रेड्डी यांनी जिल्हास्तरीय यंत्रणेचा आढावा घेऊन सूचना दिल्या. नियोजन भवन येथे झालेल्या या बैठकीला जिल्हाधिकारी विनय गौडा जी सी, चंद्रपूरचे मुख्य वनरक्षक रामानुजम, मुख्य कार्यकारी अधिकारी पुलकित सिंह, अतिरिक्त पोलीस अधीक्षक ईश्वर कातकाडे तसेच विविध विभागाचे प्रमुख उपस्थित होते. सेवा हमी कायद्याअंतर्गत नागरिकांना ठराविक वेळेत उत्कृष्ट सेवा देणे बंधनकारक आहे. या कायद्याच्या अंमलबजावणीबाबत जिल्हा प्रशासनाने नियमित आढावा घ्यावा. चंद्रपूर जिल्ह्यात आयुष्यमान भारत कार्ड वाटपासाठी प्रत्येक गाव स्तरावर विशेष शिबिरांचे आयोजन करावे. ॲग्रीस्टॅक नोंदणी व ई पीक पाहणीकरिता विद्यार्थ्यांची मदत घेता येते का याची पडताळणी करावी. झुडपी जंगलाबाबत आढावा घेऊन शासन स्तरावरून काय मदत पाहिजे त्याची माहिती घ्यावी. शेतकऱ्यांच्या उत्पादकतेसाठी महत्त्वपूर्ण असलेली जमिनीची आरोग्य पत्रिका जास्तीत जास्त शेतकऱ्यांना उपलब्ध करून द्यावी. गावकऱ्यांना विश्वासात घेऊन जमिनीची आरोग्य पत्रिका तयार करावी.